देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान होवेत म्हणून माजी खासदार अमर साबळे यांचे श्री लक्ष्मी नरसिंह देवाला दुग्ध अभिषेक साकडे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Bharatiya Janata Party महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे, भाजपा पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे, ओबीसी मोर्चाचे पुणे जिल्हाध्यक्ष गजानन वाकसे, ज्येष्ठ नेते माऊली काका चौरे, माऊली थोरात, विशाल वाळुंजकर, राजकुमार जठार, रमेश खारतुडे, संतोष कांबळे, नीरा नरसिंहपूर देवस्थानच्या ट्रस्ट विजयकुमार वानकर, माजी उपसरपंच चंद्रकांत सरोदे, गौतम सरोदे, माजी सरपंच संतोष मोरे, तानाजी वायाळ, विकास मोहिते व ग्रामस्थ उपस्थित होते.
उत्तरा पोषणं समर्पयामि, हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. करोत वर्तनार्थे हातामध्ये घ्या, सावकाश वळा. हो. करायचं? उत्कडला परिसंभ गडगडले गगन, अवनी होत आहे कंपायमान, थरथरती नक्षत्रे पदासी जाण, उग्र प्रगणे सिंहासन. जय देव जय देव जय नरहरिराया, जय जय करुणानिधे महाराजा वर्या, जय देव जय देव. 21 वर्गे माळा डळमळले कैसी, ब्रह्मया वाटे भैरव चित्तासी, चंद्र सूर्य दोन्ही लोकदी प्रकाशी, कैलासी शंकर सत्य मानसी. जय देव जय देव जय नरहरिराया, जय जय करुणानिधे महाराजा वर्या, जय देव जय देव. थरथरती जखा सिंहारवतो, कृष्णाला खेळायचा देश विदारितो, राधाके कमलाजा शेषाया तो, माधवदास स्वामी नरहरी शोभतो. जय देव जय देव जय नरहरिराया, जय जय करुणानिधे महाराजा वर्या, जय देव. खाली. तुम्ही पण आरती घ्या. या पाठीमागे.
सर, आज आपण नीरा नरसिंहपूर या ठिकाणी आलेलो आहात. काय मागणी देवाचरणी घेतलेली आहे किंवा काय साकडं घातलेलं आहे?
देशाचे श्रद्धेय पंतप्रधान नरेंद्र अमितभाई शाह यांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व ऐतिहासिक यश माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्राप्त केलेले आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ते विराजमान व्हावेत, त्यांच्या हातून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा आणि त्यांना त्यासाठी दीर्घायुष्य लाभावं यासाठी त्यांचं कुलदैवत नरसिंह महाराज यांच्या दर्शनाला आम्ही आलो. दर्शन झालं, अभिषेक झालेला आहे आणि हेच साकडं घातलेलं आहे. महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेबांना संधी मिळावी. महाराष्ट्र मजबूत झाला तर देश मजबूत होईल आणि देश परमवैभवाला जावा हेच स्वप्न भारतातील 140 कोटी लोक घेऊन जगत आहेत. आणि हे स्वप्न साकार करायचं असेल आणि मोदींच्या स्वप्नातील विकसित भारत हे स्वप्न साकार करायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेब असले पाहिजे, अशी आमची नम्र भावना आहे. आणि याच भावनेने आम्ही या ठिकाणी दर्शनाला आणि साकडे घालायला आलेलो आहे.
महायुतीच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून येऊनही अजूनपर्यंत सरकार स्थापन झालेलं नाही. नेमकं काय स्थिती आहे?
काही नाही की गठबंधन पक्षामध्ये नेत्यांशी सुसंवाद, मंत्रिमंडळात खात्यांचं वाटप, आगामी धोरण या सर्वांवर विचारविनिमय करून निर्णय घ्यावा लागतो. विचाराने निर्णय घेणं याला वेळ लागतो, अविचाराने निर्णय घेणं कधीही होऊ शकतं. त्यामुळं विचारपूर्वक काम करायचं आहे म्हणून थोडा वेळ लागतोय, परंतु ती वेळ संपलेली आहे. आता 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर दुपारी 1 वाजता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारचा शपथविधी होणार आहे.
शिंदे कुठेतरी नाराज आहेत म्हणून अशा बातम्या येत आहेत, काय?
ही अफवा आहे, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः प्रेस घेऊन सांगितलेलं आहे की मी नाराज नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री समोर येऊन डिक्लेअर केल्यानंतर ते नाराज आहे असं म्हणणं ते चुकीचं होईल.
गृहमंत्री पदासाठी लांबत चालले असं
असं काही नाही. ही तुम्ही सर्व मित्रमंडळींनी महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये थोडं का होईना पण चर्चा झाली पाहिजे, सुसंवाद झाला पाहिजे काहीतरी, म्हणून ती चर्चा आहे. परंतु त्या चर्चेला काही अर्थ नाही.
महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असं वातावरण तयार झालंय की EVM मशीनचा घोटाळा झाल्यासारखं असं जनतेतून असा सूर येत आहे. आपलं काय म्हणणं आहे?
तो जनतेचा सूर नाही. जे चारी मुंड्या चीत झालेले आहेत अशा विरोधकांना स्वतःची आबरू झाकण्यासाठी ते EVM वर आरोप करत आहेत, बाकी काही नाही. आता झारखंडमध्ये त्यांचं सरकार आलं, मग त्यावेळेस त्यांनी EVM मध्ये घोटाळा झाला असं अजिबात म्हटलेलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला थोडं यश जास्त प्राप्त झालं, त्यावेळेस EVM मध्ये घोटाळा आहे असं ते म्हटलेलं नाहीत. म्हणजे जेव्हा जेव्हा विरोधकांचं तोंड कलंकित होतं, ते कलंकित तोंड झाकण्यासाठी EVM वर आरोप करायचा ही पद्धत आहे. जनतेमध्ये काही नाही, जनतेने निर्विवाद बहुमत हे महायुतीला दिलेलं आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! देवेंद्रजी फडणवीस साहेब, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.